कुपवाड MIDC मधील श्रीनिवास कोल्ड स्टोरेजमध्ये पाण्याच्या टाकीची सफाई करताना तीन कामगारांना शॉक लागला. यात एक जण ठार झाला तर दोन जण जखमी झाले. जखमीपैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. साहिल भरत डांगे, वयवर्ष 25, राहणार पंढरपूर चाळ, मिरज असं मयत कामगाराचं नाव आहे. तर अमोल वटकर, राहणार कुपवाड यांची प्रकृती चिंताजनक आहे. तर शिवाप्पा मुर्डी, राहणार रामपूर, कर्नाटक हा जखमी आहे. वटकर आणि मुर्डी यांच्यावर सांगलीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर मयत साहिल भरत डांगे यांच्या पार्थिवावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन सुरू आहे. कुपवाड MIDC मधील श्रीनिवास कोल्ड स्टोरेजमध्ये पाण्याच्या टाकीची सफाई सुरू होती. साहिल डांगे आणि अमोल वटकर हे पाण्याच्या टाकीत उतरून साफसफाई करत होते. यावेळी अचानक पाण्याच्या मोटरचा विद्युत प्रवाह सुरू झाला. साहिल आणि अमोल यांना शॉक लागल्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी शिवाप्पा मुर्डी टाकीत उतरला, पण त्याला पण शॉक लागला. साहिलचा मृत्यू झाला असून अमोल आणि शिवप्पा जखमी झाले. साहिल डांगे यांच्या मृत्यूची माहिती कळल्यावर मिरज सिव्हिल रुग्णालयात सुद्धा नातेवाईकांनी मोठी गर्दी केली. पोलीस सुद्धा रुग्णालयात दाखल झाले. दरम्यान कोल्ड स्टोरेजवर मालकावरती गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा इशारा साहिलचे नातेवाईक आणि RPIचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिला आहे.
अत्यंत दुःखदमत घटना या ठिकाणी घडलेली आहे. पंढरपूर चाळ झोपडपट्टीत राहणारी एक रहिवासी साहिल उर्फ काळू भरत डांगे हा मुलगा 27 वर्षाचा असून हा सफाई कर्मचारी म्हणून या ठिकाणी काम करत होता. MIDC इथे श्रीनिवास कोल्ड स्टोरेजमध्ये त्या ठिकाणी तो कामासाठी गेला होता आणि कामासाठी जात असताना तर वरती उंच टाक्यावरती ती टाकी सफाई कर्मचारी, स्वच्छालय सफाई कर्मचारी म्हणून तो काम करतोय. त्या कोल्ड स्टोरेजच्या मालकाच्या चुकीमुळं जाणून बुजून आज एक नसून दोन नसून तीन तिने खून केलेले आहेत. त्यांच्यावर रीतसर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित कडक कारवाई त्यांच्यावर व्हावी ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि माझ्या पंढरपूर चाळ झोपडपट्टीच्या वतीनं, डांगे कुटुंबाच्या वतीनं ही मागणी आहे. जर असं नाही झालं तर त्या मुलाचं डेड बॉडी आज झोपडपट्टी वाशीच्या वतीनं आम्ही ती ताब्यात घेणार नाही. जोपर्यंत त्या मालकांना अटक होत नाही तोपर्यंत, आमच्या डांगे कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही, असं आम्ही जाहीर आव्हान करतोय. जय भीम.